मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावरनं जरांगे पाटील पुन्हा एकदा आक्रमक झालेत. आरक्षणासाठी मुंबईला जाण्याचा निर्णय अचानक घेणार असल्याचा इशारा यावेळेस जरांगे पाटलांनी दिलाय आणि प्रत्येक गावामध्ये मराठा सेवकाची नियुक्ती करणार असल्याचं सुद्धा त्यांनी जाहीर केलेलं आहे.
प्रचंड ताकदीनं मराठ्यांच्या पाठीशी उभा
कॉमस्कोर नुसार आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची marathi news वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
राहून मराठ्यांना आम्ही बळकट बनवणार आहेत. आमच्या गोष्टी गावात जाणं माहीत होणं गरजेचं होत्या, गल्ली गल्लीपर्यंत जाणं गरजेचं होतं आणि गल्ली गल्लीतली गावागावातली अडीअडचणी आम्हाला माहीत होणं गरजेचं होतं. म्हणून आम्ही प्रत्येक गावात मराठा सेवक नेमालो. सहा जूनच्या आत महाराष्ट्रातल्या कानाकोपऱ्यातल्या प्रत्येक गावात मराठा आम्ही उभा करणार आहेत, प्रत्येक गावात सेवक उभा करणार आहेत.